नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDSच्या राऊंडचं शेड्यूल येणं बाकी आहे, सेकंड राऊंडचं. महाराष्ट्र स्टेट कोटा BAMS, BHMS, BUMS याचं CET सेलनी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर फिजिओथेरपीचं सुद्धा वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. हे संपूर्ण राऊंड होण्याच्या आधी CET सेलनी एक अतिशय महत्त्वाची नोटीस आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात ही महत्त्वाची नोटीस आहे. ती नोटीस नेमकी काय आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच प्रकारे अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यात रजिस्टर करू शकता. त्यामध्ये कट ऑफ बुकलेट, त्याचबरोबर वेगवेगळे काउन्सिलिंगचे अपडेट तुम्हाला मेसेजद्वारे, त्याचबरोबर PDFद्वारे आम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. मुख्य विषयाला आपण सुरुवात करूयात. CET सेलची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या ऑफिशियल वेबसाईटवर CET सेलनी एक महत्त्वाची नोटीस कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात 29/8/2025 रोजी आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे, पब्लिश केलेली आहे. नोटीस नेमकी काय आहे ते आपण डिटेल समजून घेऊया. विद्यार्थ्यांसाठी एक प्रकारचा हा दिलासा असू शकतो. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी जी काही विद्यार्थ्यांची ॲडमिशन घेताना जी काही गैरसोय होते आहे ती गैरसोय टाळण्यासाठी CET सेलनी हे पाऊल उचललेलं आहे. विषय आहे सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, इंजिनिअरिंग, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरता SEBC आणि OBC उमेदवारांना 6 महिन्याची मुदत देण्याबाबत. म्हणजेच जे काही SEBC प्रवर्गात विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर OBC प्रवर्गात जे विद्यार्थी आहेत, असे बरेचसे विद्यार्थी आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आलेलं आहे परंतु त्यांची व्हॅलिडिटी अजून आलेली नाही. विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेली आहे, त्याची रिसिप्ट विद्यार्थ्यांकडे आहे, रिसिप्टवर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे परंतु व्हॅलिडिटी अद्याप विद्यार्थ्यांना मिळालेली नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी दिलासा देणारा हा निर्णय किंवा ही नोटीस आहे. उमेदवारांना म्हणजेच विद्यार्थ्यांना आपली व्हॅलिडिटी कॉलेजला सादर करण्यासाठी 6 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे ॲडमिशन घेताना विद्यार्थ्यांना जर व्हॅलिडिटी विद्यार्थ्यांकडे नसेल, अप्लाय केल्याची रिसिप्ट असेल तरी विद्यार्थ्यांचं ॲडमिशन त्या ठिकाणी थांबणार नाही. संपूर्ण डिटेल नोटीस पाहूया. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येतात. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी संबंधित व्यावसायिक पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी SEBC किंवा OBC प्रवर्गामधून अर्ज सादर केलेले आहेत, परंतु सदर उमेदवारांपैकी काही उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करताना येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन शासनाने संदर्भीय शासन निर्णय 26/8/2025 अन्वये SEBC व OBC प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेश अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याची मुदत देण्यात येत आहे. याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तसेच वरील संदर्भीय शासन निर्णय www.mahcet.orgच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तथापि इतर राखीव प्रवर्गातील विद्यार्थ्यांना याबाबतचे शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण हा क्रमांक दिलेला आहे, 2025 मधील तरतुदी लागू राहतील असं सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अवेलेबल नाही, अशा विद्यार्थ्यांना 6 महिन्याची मुदत त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजेच रिपोर्टिंग करत असतानाही तुम्ही रिसिप्टवर कॉलेजला रिपोर्टिंग करू शकता किंवा तुमच्याकडे ॲडमिशन फायनल करायचं असेल आणि तुमच्याकडे आत्ता कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर कॉलेजला रिसिप्ट सबमिट करून 6 महिने, इथून पुढे 6 महिने, म्हणजे ज्या दिवशी आपण CET सेलचा स्टेट कोट्याचा फॉर्म भरलेला होता त्या दिवसापासून पुढे 6 महिन्याची मुदत त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे हा एक विद्यार्थ्यांसाठी दिलासा आहे. कास्ट व्हॅलिडिटी बऱ्याच विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेळेत कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळालेले नाही. त्यामुळे हा जो काही शासन निर्णय आहे किंवा ही जी काही CET सेलची नोटीस आहे, ही विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. ही नोटीस CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला होम पेजवरच त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ज्या विद्यार्थ्यांचे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आलेले नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी या नोटीस डाउनलोड करावी. याची प्रिंट काढून आपल्या फाईलला ठेवून कॉलेजला जेव्हा रिपोर्टिंगला जाल किंवा फायनल ॲडमिशनला जाल, त्या ठिकाणी तुम्हाला याचा उपयोग निश्चित होणार.